काय तुम्ही माझ्या मागे उभे राहत गर्दी करा, महामेळावा आहे ना, क्या है?
सर, अजित पवार बोले सुमित्रा पवार को सुप्रिया सुले के सामने खड़ा
अरे हो गया वो, दो दिन पुराना हो गया वो, वो पुराना हो गया, चलो
सर सर ये सर मुख्यमंत्री ने कहा है कि हमारी सरकार हफ्ता देती है, पिछली सरकार हफ्ता लेती है.
चला बोलिए क्या है, बोला.
आज मेळावा आहे. आज तुम्ही या प्रचाराच्या म्हणजे विधानसभेसाठीचा महाविकास आघाडीचा एकत्रितरित्या नारळ आज फुटणार आहे. कशा प्रकारे मेळावा असेल आणि त्याच्या पुढचं हे कसं?
लोकसभा निवडणुकीचे निकाल हे महाविकास आघाडीच्या बाजूने लागले. उत्तर प्रदेश नंतर महाराष्ट्र हे असं राज्य आहे ज्या महाराष्ट्रानं नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांचा पराभव केल्यावर आता आम्ही विधानसभेच्या तयारीला लागलो. महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणुका लढू. आज महाविकास आघाडीचा संयुक्त मेळावा मुंबईत होतोय. तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित राहत आहेत आणि या आजच्या मेळाव्याचं यजमानपद शिवसेनेकडे आहे. त्याच्यामुळे आज उद्घाटनपर भाषण आजच्या मेळाव्याचं हे माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे बरोबर अकरा वाजता सुरू करतील. पहिलं मार्गदर्शन उद्धव ठाकरे यांचं होईल आणि त्यानंतर इतर सगळे प्रमुख नेते हे मेळाव्याला मार्गदर्शन करतील. तीन पक्षामध्ये एकवाक्यता आहे. जागा वाटपाबाबत कोणतेही मतभेद नाहीत. आम्ही तिघांनी ठरवलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत नोव्हेंबर महिन्यात महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर बसवायचं. शिवसेना पक्षप्रमुख दिल्लीत होते दोन दिवस. त्या दिल्लीच्या त्यांच्या दौऱ्यात, दिल्लीच्या अनेक बैठकात मग माननीय शरद पवार साहेबांबरोबर असेल किंवा राहुलजी असतील, खरगेजी असतील, सोनियाजी असतील, त्या चर्चेतला एकच मुद्दा होता की एकत्र लढायचं, एकत्र काम करायचं आणि या महाराष्ट्राला, महाराष्ट्रावर जे दरोडेखोरांचं सरकार बसलेलं आहे त्यांना हटवायचं. आज आम्ही रणशिंग फुंकतोय. तसं म्हटलं तर महाविकास आघाडीचं रोजच रणशिंग फुंकलं जात आहे.
आज सुरुवात होईल आणि त्यानंतर पुढले तीन महिने निवडणुका होईपर्यंत आम्ही या महाराष्ट्रामध्ये एकत्र प्रचाराचं सूत्र हे पुढे नेऊ.
तर शिवसैनिकांनी पत्र लिहिलंय नार्वेकरांकडे दिले की प्रचार प्रमुख बनवण्याच्या अगोदर उमेदवार बनवा मुख्यमंत्री पदाचा, तरच आम्ही
सर आ,
दूसरा क्या आहे का?
सर, महाविकास आघाड़ी का जो मिला मिलावा है, क्या कहना चाहते हैं?
देखिए, ये एक बहुत बड़ी रैली आज हो रही है महाविकास आघाड़ी. उत्तर प्रदेश के बाद महाराष्ट्र का ऐसा राज्य है जिसने नरेंद्र मोदी जी, अमित शाह जी और देवेंद्र फडणवीस जी का पराभव किया. हमने यहाँ इकतीस सीटें जीती हैं. यूपी के बाद, उत्तर प्रदेश के बाद सबसे बड़ा आंकड़ा लेकर हम दिल्ली में गए. हम चाहते हैं विधानसभा चुनाव में हम महाविकास आघाड़ी एक साथ लड़े. तीन पार्टी है, शिवसेना है, कांग्रेस है और नेशनलिस्ट कांग्रेस पार्टी है, पवार साहब. कोई मतभेद नहीं है, ना सीट शेयरिंग में है, ना मैनिफेस्टो में है, ना किसी काम के पद्धति में है. उद्धव ठाकरे जी ने कहा है कि हमको एक साथ मिलकर काम करना है और इस राज्य के सत्ता पर जो डकैत बैठे हैं, जो लूट रहे हैं इस राज्य को, उनको हटाना है. आज तीन पार्टी की एक रैली हो रही है जिसमें उद्धव जी संबोधित करेंगे. सबसे पहले माननीय शरद पवार साहब है, नाना पटोले जी है, कांग्रेस के और भी नेता है. तो आज देखिए क्या होता है.
सर, लाडकी बहना योजना को लेके मुख्यमंत्री ने कल बयान दिया कि जो पिछली सरकार थी वो हफ्ता लेती थी, हम हफ्ता दे रहे हैं.
देखिए, आप तो ठेकेदारों से हफ्ता लेते हो और जनता की तिजोरी से, जिस तिजोरी में पैसा नहीं है उससे आप वोट खरीदते हो, ये मैं कह सकता हूँ. पचास पचास करोड़ कहाँ से लाए? सौ सौ करोड़ विधायक और सांसद खरीदने के लिए आप अपने घर से खेती उगाते हो क्या सातारा में? मुझे बताइए. उनकी बात मत सुनिए, दो महीने की बातचीत है उनकी.
सर, इलेक्शन कमीशन की आज मीटिंग है, आपको लगता है काश्मीर में इलेक्शन अनाउंस होंगे?
मुख्यमंत्री ते म्हणाले आहेत की गेल्या मागचे जे सरकार आहे ते हप्ते घ्यायचं आणि आम्ही हप्ते देतो, तसंच या एका या एका
ज्यांचं संपूर्ण ज्यांचं संपूर्ण आयुष्य आमच्या पक्षात असताना सुद्धा हप्तेबाजीवरच पोसलं गेलं, बरं का. हप्तेबाजी, गुत्तेबाजी, ठेकेदारी हे ज्यांच्या राजकारणात सूत्र राहिलं आणि आता इथून हप्ते गोळा करायचे आणि दिल्लीत द्यायचे. इथून हप्ते गोळा करायचे, इथून थैल्या गोळा करायच्या आणि त्या थैल्या दिल्लीच्या चरणी व्हायच्या आणि आपलं मुख्यमंत्री पद टिकवायचं. अशा व्यक्तीबद्दल आम्ही काय बोलायचं? या महाराष्ट्राने काय बोलायचं? पन्नास पन्नास कोटीला आणि शंभर शंभर कोटीला आमदार खासदार विकत घेतात, नगरसेवक विकत घेतात, न्याय विकत घेतात, कायदा विकत घेतात. हे हप्तेबाजीवरच होतं ना, हे कष्टाच्या पैशावर होत नाही.
तर अशा व्यक्तीबद्दल न बोललेलं बरं, जनता बोलेल.
ते लाडक्या बहीण योजनेच्या अ, एकूणच प्रचार प्रसिद्धीसाठी एकशे नव्याण्णव कोटी रुपयांचा जी आर काढलाय. फक्त प्रचार
हा हा लाडक्या बहिणींचा प्रचार नसून हा त्यांचा निवडणुकीचा प्रचार आणि तो जनतेच्या पैशाने होतो. यालाच हप्तेबाजी म्हणतात. सरकारी तिजोरीतून हप्तेबाजी सुरू आहे. हे या देश हे राज्याच्या इतिहासामध्ये प्रथम घडत आहे. जनतेच्या कराच्या पैशातून इतकी मोठ्या प्रमाणात हप्तेबाजी होते. चलिए.
सर, अजित पवार को पूछा गया कि फिर से आप शरद शरद पवार के साथ जा सकते हैं, तो साफ उन्होंने कहा नो कमेंट्स. क्या कहना चाहते हैं सर?
नो कमेंट्स मतलब कमेंट्स निकालो, नो है उसमें. जो चले गए हैं वो उनकी पार्टी का एक निर्णय हो सकता है, लेकिन हमारे पार्टी की बात करता हूं, जो चले गए हैं उनको हम चुनाव में हराएंगे. मैंने शरद पवार जी से बार बार जब बात की है और उनके बयान सुने हैं, उनका भी यही कहना है, अजित पवार छोड़कर सबको वो ले सकते हैं.
तो इलेक्शन कमीशन की आज मीटिंग है, आपको लगता है काश्मीर में इलेक्शन होगा सर?
बारामतीवरून बारामतीमध्ये आता रस राहिला नाही असं ते म्हणताय.
आ
अजित पवार म्हणतात बारामतीत आता रस राहिला नाही, ते कदाचित दुसरीकडून निवडणूक लढू शकतात.
बारामतीमध्ये रस राहिला नाही, कारण बारामतीकरांनी लोकसभेत त्यांना पिळून काढलाय, तर अख्खा रस निघालाय त्यांचा. आता ते बहुतेक पुतण्याविरुद्ध लढण्याची शक्यता आहे, कर्जत जामखेड, पण घरातच लढणार, ते घरातच लढणार. ठीक आहे, त्यांचं सुंब जळला तरी पीळ कायम. घरातच, कधी बहिणीविरुद्ध कधी पुतण्याविरुद्ध, ते घरातल्या घरातच कुस्ती करणार. Thank you.
Sir, Ajit Pawar ने कहा मेरी गलती हो गलती मेरी है कि सुमित्रा पवार को पुराना.
पूर्णियामध्ये कुकर घोटाळा समोर आलेला आहे. इलेक्शन का लेने का ना.
तुम्हाला काय बोलायचं का? तुम्हाला काय सांगायचं?
महाराष्ट्र हरियाणा इलेक्शन डिक्लेअर होऊ शकतात. इलेक्शन डिक्लेअर होणार.
काय होणार नाही.
काश्मीरमध्ये इलेक्शन.
काश्मीरचं काय?